नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठी आई या चॅनलवरती baby care, parenting tips, pregnancy tips, ladies related issues नेहमी डिस्कस करत असतो. सो तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो गाईज, आजचा विषय आहे बाळाला हाताने जेवण जेवायला शिकवताना काय काळजी घ्यावी आणि त्याला हाताने जेवू घालताना कोणत्या टिप्स फॉलो करायच्या त्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप छोट्या छोट्या आणि इंटरेस्टिंग टिप्स आहेत. आधी आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल माझं बाळ कसं स्वतःच्या हाताने जेवतंय ते. तर आपलं बाळ बसायला लागलं की त्याला स्वतःच्या हाताने जेवण्यासाठी इन्स्पायर करायचं. लक्षात घ्या, इन्स्पायर करायचं, फोर्स नाही करायचं की ते बाळ जेवतंय तर तू का नाही तुझ्या हाताने जेवत, ओरडायचं नाही. त्याला स्वतःच्या हाताने जेवण्यासाठी इन्स्पायर करायचं. तुम्ही स्क्रीनवर बघतच असाल, या वेळेला माझं बाळ इथे फक्त नऊ ते दहा महिन्यांचं असेल. त्याने हातात भाकरीचा तुकडा पकडला आहे आणि तो भाजी स्वतःच्या हाताने खात आहे. आजूबाजूला त्याने किती राडा घातला आहे. हां, त्यावेळेला त्याला ती भाकरी चावता येत नव्हती किंवा ही खजूरही त्याला खाता येत नव्हती, पण इथे तो केळी स्वतःच्या हाताने खात आहे. हे मी कसं केलं जाणून घ्यायचं आहे ना? हो हो, सांगते, थांबा. सगळ्यात पहिलं तर तुम्ही बाळाला स्वतःच्या हाताने जेवणं कधी शिकवाल, तर ते बाळ बसायला लागलं की त्याला स्वतःच्या हाताने जेवण्यासाठी इन्स्पायर करा. लक्षात घ्या, सुरुवात ही तुम्हाला सॉलिड पदार्थांपासून करायची आहे, जसं की मऊ फळं, केळी, चिक्कू तुकडे करून बाळाच्या समोर ठेवायचे. थोडंसं ग्रिल केलेलं पनीर त्याला हळद आणि मीठ लावून थोडंसं तेलावरती भाजून बाळाच्या समोर ठेवायचं. लक्षात घ्या, सुरुवात सॉलिड पदार्थांपासून करायची आहे. लिक्विड पदार्थांपासून सुरुवात केली तर बाळाला चमचा हातात पकडता येणार नाही, तो इकडे तिकडे खूप सांडवणार आणि चमचा त्याच्या त्याला लागायची शक्यता आहे. त्यामुळे तो इरिटेट होणार आणि परत जेवण्यासाठी घाबरणार. दुसरी गोष्ट म्हणजे बाळ खूप सांडवतोय, तुमच्या कामाचा वाढावा करतोय, स्वतःचं अंग खराब करतोय म्हणून त्याच्यावर ओरडू नका. त्याच्याकडे बघून तुमचा राग किंवा ॲटिट्यूड दाखवू नका. बाळ आहे ते, काय करणार, नवीन शिकतंय ते. जर तुम्ही बाळावर रागवलात, चिडलात तर तो स्वतःच्या हाताने जेवण्यासाठी घाबरणार आणि त्याला येणारा कॉन्फिडन्स तिथेच लो होणार आणि तो स्वतःच्या हाताने जेवण्यासाठी नकार देणार. भले त्याने चार घास सांडवले, पण एक घास तरी तोंडात घातला ना, त्या एका घासासाठी त्याचं कौतुक करावं. अरे वा वा वा, आज माझं बाळ स्वतःच्या हाताने जेवलं असं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाच्या प्रत्येक जेवणामध्ये व्हरायटी मेंटेन करा. सकाळी गोड पदार्थ दिला तर दुपारी थोडासा मिठाचा पदार्थ द्यावा आणि आता तुम्ही बाळाला स्वतःच्या हाताने खायला शिकवताय तर त्याप्रमाणे पदार्थ बनवा. जसं की थोडासा शिरा बनवा, वरण भाकरी कुस्करून त्याच्यासमोर ठेवा. तो ती वरण भाकरी हाताने उचलून तोंडात घालू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे केळी, पपई किंवा कलिंगड अशी सीजनल फ्रूट स्नॅक्स म्हणून त्याच्यासमोर ठेवा. व्हरायटी मेंटेन केली की बाळालाही ते खायला आवडतं आणि तो अन्नपदार्थांना नाही म्हणत नाही, आवडीने खातो. या सगळ्या गोष्टी आपल्याला सहा महिन्यापासून एक वर्षाच्या आत बाळाला स्वतःच्या हाताने जेवण्यासाठी इन्स्पायर करायचं आहे. बाळाला दात नाही येत, त्यामुळे आम्ही बाळाला एकदम पातळ पदार्थ देतो, कारण तो त्याच्या घशात अडकू शकतो. हे अगदी बरोबर आहे. पण आपल्याला बाळाला स्वतःच्या हाताने जेवायची सवयही लावायची आहे, तर त्यासाठी थोडे मऊ पदार्थ बाळाला इंट्रोड्यूस करा, जेणेकरून ते त्याच्या घशातही अडकणार नाहीत आणि तो स्वतःच्या हाताने उचलूनही खाईल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आणि बाळाच्या ताटात साम्य ठेवा. तुम्ही ज्या वेळेला स्वतः जेवायला बसाल त्यावेळेला बाळालाही जेवायला घ्या. कधी कधी तर असं करा, जे बाळासाठी बनवताय ते तुम्ही स्वतःही खा आणि तुम्ही स्वतः बाळासमोर ते जास्त इंटरेस्ट घेऊन खा. किती छान आहे हं आजचं जेवण. मग बाळालाही वाटेल की हां, हे खातायत ते खरंच खूप इंटरेस्टिंग आणि चवदार आहे. त्यामुळे बाळही स्वतः ते अधिक चव घेऊन खाईल. कारण बाळाला असं वाटतं की आपले आई-बाबा जे खातात ते खूपच इंटरेस्टिंग आणि चवदार आहे आणि आपल्याला रोजच ते मिळमिळीत तेच तेच कलरहीन, चवहीन, रंगहीन जेवण देत असतात. पाचवी गोष्ट म्हणजे बाळासाठी फिंगर फूड तयार करा, जे बाळाला पटकन हातात पकडता येईल. फळंही कापताना अशी कापा की बाळाला ती हातात पकडता येतील. पनीरचे उभे तुकडे करा. बाळासाठी बिना तिखटाचे कटलेट्स बनवा. चपातीचे छोटे छोटे तुकडे करून कमी तिखटाची भाजी समोर ठेवा. हां, बाळाला चावता येणार नाही, पण तो खायला तरी शिकेल.
बघा, ही आजची व्हिडिओ आहे. मी बाळासाठी कमी तिखटाचे कटलेट्स बनवले आहेत आणि तो स्वतः उचलून ते कटलेट्स होममेड सॉससोबत खात आहे. तो एवढे सगळे कटलेट्स खाणार नाही, पण हे मी आणि तो दोघे मिळून खात आहोत. सहावी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या वेळेला स्वतः जेवायला बसाल, तुमचं जसं ताट आहे तसंच तुमच्या बाळाचं ताट बनवा. तो सगळ्या गोष्टी खात नाहीत म्हणून त्याच्यासाठी थोडंसं काहीतरी द्यायचं आणि आपलं ताट भरगच्च भरून घ्यायचं, असं चूक करणं टाळा. बाळ सगळं खाणार नाही, पण तुमचं ताट आणि त्याचं ताट दोन्ही एकसारखी ताटं बघून तो आनंदेल तरी ना. सो आज आपण बघितलं की बाळाला स्वतःच्या हाताने जेवायला शिकवताना काय काळजी घ्यायची ते. लक्षात घ्या, बाळ बसायला लागलं की त्याला तुम्ही जेवायला शिकवू शकता. त्याच्या घशात अडकेल, त्याला जमणार नाही ही भीती मनातून काढून टाका. तुम्ही बाळाला जेवताना लिक्विड डाएट देताय, राईट? का तर ते त्याच्या घशात अडकू नये. पण बाळाला या वयात लिक्विड डाएट स्वतःच्या हाताने खाणं जमणार नाही. त्यामुळे मऊ आणि छोटे छोटे पदार्थ बाळासमोर ठेवा, जेणेकरून तो स्वतःच्या हाताने ते घेऊन खाईल. भले तो मेसअप करतोय, सगळीकडे सांडवतोय म्हणून ओरडू नका. हेच मी आज तुम्हाला इंटरेस्टिंग पद्धतीने सांगितलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचं आणि आपलं ताट एकसारखं ठेवा. तुम्ही स्वतः बाळासोबत जेवायला बसा. प्रत्येक गोष्ट इंटरेस्ट घेऊन खा. बाळाने स्वतःच्या हाताने उचललं आणि खाल्लं तर त्याचं कौतुक करा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी बाळासाठी क्लॅप्स करा, जेणेकरून तो चांगल्या गोष्टींसाठी इन्स्पायर होईल. तू स्वतःच्या हाताने जेवच म्हणून फोर्स करू नका, तरच तुमचं बाळ स्वतःच्या हाताने जेवायला शिकेल. आशा आहे ही आजची बाळाला स्वतःच्या हाताने जेवताना काय काळजी घ्यायची आणि बाळाला स्वतःच्या हाताने जेवायला कसं शिकवायचं ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.